कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा त्याबद्दल त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण सर्वांच्या वतीने देऊ साहेब सुद्धा देतील आता कुठे गेले आणि आज आज, आज, आज आपल्या सगळ्यांचे परिचित आणि रत्नागिरी जिल्ह्यातील हर आणि लोकप्रिय जे काँग्रेस पक्षामध्ये होते रवी तिंपणी होते तर आज पुनशे एकदा सन्माननीय सहदेव बेटकर हे आपल्या स्वग्रही मातोश्रीवर आलेले आहेत आणि पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांच्या शुभ हस्ते शिवबंधन बांधून ते पुन्हा एकदा शिवसेना पक्षामध्ये कार्यरत राहणार आहे आणि आज आंबेडकर यांच्या घर वापसी म्हणजे शिवबंधन बांधण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी आदरणीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब आहेत आदरणीय शिवसेना नेते अरविंद सावंत साहेब आहेत आमचे माजी आमदार गणपतदादा कदम आहे जिल्हा प्रमुख हा पुन्हा सेन हा विश्वासराव आलेले आहेत रवी डोळस आहेत बाकी सर्व पदाधिकारी आलेले आहात मी सहदेव माननीय सहदेव आंबेडकर यांच्या प्रवेशाच्या अनुषंगाने शिवसेना आदरणीय संजय राऊत साहेब यांना शुभेच्छा देण्याची विनंती करतो आपले सन्माननीय प्रमुख उद्धवजी ठाकरे विनायकजी राऊत गणपत कदम कुठेत सगळे कोकणचे सुपुत्र इथे हजर आहेत आणि त्यात आता भर पडलेले आहे आपल्या सहदेवाच्या महाभारतातले तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहे उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण संजय आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होत धर्मराजाचा अत्यंत जवळच जर पण असेल तर तो, तो सहदेव होतो आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे आपण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसैनिक आहात आणि सहदेवांच्या येण्याने हे जे नवीन पुरुष महायुद्ध सुरू झालेलं आहे हे युद्ध आपण जिंकणार आहोत कोकणातलं आता अनेकांनी सांगितलं सहदेवांना आता हे शेवटचं मैदान आहे आता मैदान बदलायचं नाही आता याच मैदानात रत्नागिरी जिल्हा परत संपूर्ण भगवा एक ठेकेदारांचं राज्य संपून टाका मी उद्धव साहेबांना इतकं सांगेन साहेब कोकण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल आपण समोर पहा एका कार्यकर्त्याच्या प्रवेशासाठी कोकणातून किती शिवसेनेकडे कार्यकर्ते सगळ जागेवर फक्त हवा आहे बाय त्या हवेची दिशा सुद्धा बदलताना मला दिसते आपण फक्त कोकणामध्ये एक दौरा करा बरोबर आपण कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा आपण पहा कशी दाणा दाण उडते ते एक गद्दा राहणार ना औषध आला की सत्ता बित्ता आम्हाला नका तुम्ही घाबरा हो कोकणामध्ये आम्ही खूप लढाया केलेल्या आहेत ही पहिले वेळ आहे तेव्हा सहदेवजी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की लढणाऱ्या शिवसैनिकांना आपल्याला ताकत द्यायची आपला शिवसेना परिवारात प्रवेश झालेला आहे माननीय उद्धवजींच्या उपस्थितीत नक्कीच आपल्याला पुढल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या त्याचा खूप फायदा झाल्यास राहणार नाही पण आपली जी ताकद आहे ती यांच्या मागे उभी करा जय हिंद जय महाराष्ट्र आणि मी माननीय आंबेडकर बोलतील आता स्वतः सदेवजी बोल आज या मातोश्री मध्ये मातोश्री ही माझी ब्याण्णव सालापासून आहे आणि ला मोठ्या साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे माननीय कैलाशी केलेले मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने मी मातोश्रीवर आलो कोल्सफोट कंपनी असताना आणि ला साहेबांचं मी दर्शन घेतलेलं आहे मोठ्या साहेबांचं आणि तिथपासून बसून आजचे पक्षप्रमुख उदयजी साहेब रेश्मीताई आणि तिचे वडील बाबा पाटणकर हे माझे खास एकदम वाढल्यासारखे आम्ही अशा ठिकाणी कुटुंबात वागलो परंतु तुम्हाला माझी एकच एवढं सांगण्याची विनंती आहे मी कुठेही नाराज नाही परंतु थोडासा मंडण करून काय घटना घडली आणि आम्हाला रत्नागिरी जिल्हा आम्ही भडकवलं होतो संपूर्ण बहुजन समाज ओबीसी समाज आणि सगळा मोठा समाज राऊत साहेबांना विनायक राऊत साहेबांना सगळ्यांना माहिती आहे आणि ह्याच्यातून दिलेली थोडी बाजूला गेली नाराजी झाली म्हणून मी कुठे नाराज झालेले नाहीये आणि माझ्या कुटुंबावर मी कुठे टीका काही केलेली नाही म्हणून मी परत माझ्या परत मी घरात आलो आहे आणि साहेबांचा आशीर्वाद विनयजी राऊत साहेबांचा आशीर्वाद संजय राऊत सर्वात आमचे मोठे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यामध्ये मिसळून नये म्हणून आज रत्नागिरी जिल्हा सर्व माझ्या पार्टीची आहे का आज साहेब तुम्हाला माझी एकच विनंती आहे मी जरी असा जरी साध होणार असलो तरी आज मनोभावने लोकांना सगळ्यांचा विष्णू आहे हा कोण आहे तो कोण आहे असा मी कधीच कोणाला कमी रेखलेला ना ना नाही म्हणून रत्नागिरी जिल्हा आणि तुम्ही माझ्या डोक्यात संजय राऊत साहेब आहेत विनायक आणि मातोश्रीचे माझे सर्वांचे लाडके तुम्ही आणि लोक साहेब काळ करण्यात अजून मी सगळी चौकशी केली मंडणगडला परवा दिवशी होतो मंडणगडला बोलताय ब्याऐंशी हजार आम्ही मतदान दिलं लोकांना घडवलं परंतु आता आम्ही आमचा माणूस कोणी येईल त्याला टीका लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही ही भावना साहेब दिलेली आहे आणि मंडळीकडे तीन दिवस होतो काय करा साहेब बघा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या माझी पर्याय नाही म्हणून साहेब मी माझ्या पडणा घरात आलो आहे आता माझा शेवटचा हा शेवट मध्ये आशीर्वाद घेणार पुन्हा इकडे तिकडे गेलो नाही काँग्रेसमध्ये गेलो होतो काँग्रेसला गेलो श्यामराव पेजी साहेब होते त्यानंतर काहीतरी घडेल पण ते काही नाही तो मी आपला पक्ष आपल्या बरोबर आहे त्यांना सगळ्यांना घेऊन आपण या ठिकाणी तुमचं नाव कॉर्नेश शिवाय ब्रह्म वैष्णू महेश कॉर्नेशिवाय राहणार नाही अशी तुम्हाला सगळ्यांना बंधान देतो इथं जय जय महाराष्ट्र सर्व शिवसैनी सर्व शिवसैनी पादो आधवाड वगैरे सहदेवराव एवढ्या जोरात बोलले त्या आवाज आवाज कडकोसरापर्यंत गेलेला असेल आणि मला आणखीन काय बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो दीर्घ आयुष्य लाभू अशी आई जगदंबेच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय आणि तुमचं खरंच कौतुक आहे स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही आलात ही वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर के रक्तांसारखे अनेक शिवसैनिक आहेत ते तुम्ही तुला समोर माझ्या हो उभे आहात आणि राज्यावर पसरत ते शिवसेना आतापर्यंत त्यांनी वाढवले आणि या, या पुरेस वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करते मग अशी संजय आपण म्हणाल की कोकणामध्ये एक पाऊल टाका नुसते एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत पाला करण्यात कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टी कथा या बाहेर जायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी बोलत बोलू शकत असेल ते पण आज त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या असा आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहेत तर मस्त राहते की साहेब आम्ही फसवलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आहेत आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणार एकच पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेना एकच आहे दुसरे ते कोण आहेत लोकच पण त्याचे सगळी लोक त्यांना काय तेंडाने नाही नुसतं कशाल तरी स्वतःच्या लाभापायी लोभापायी हे केलेली माणसं आहेत गेलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठ केलं की सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहे त्याच्यामुळे मला चिंता मी जस जसं येत्या थोड्या तारखेला मी नाशिकला जातो ते एक दिवसाचं शिबिर आहे याचा आता असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकला शिबिर घेतोय आणि विनायक राऊतनं मी सांगितलं की विनायक राऊत गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच की लवकरच लवकर कारण आता जर थोड्या वगैरे लोकांना एन्जॉय करू द्या प्रत्येक वेळेला कटकट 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 करण्यापेक्षा जरा काही मुंबईकर गावी येणार त्यांना सुद्धा काही थोडीशी गंमत गंमत थोडं आयुष्यात काही सुखाची समाधानी ते क्षण पाहिजेत ना आणि नंतर मात्र आज सलग जाऊला अगदी तळ कोकणापासून वतरे हा मी करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत सौर राव तुम्ही आता निवबंधन बांधलेलं आहे मध्ये थोडस म्हणाला की काही स्थानिक पातळी होती या स्थानिक पातळीवरच्या थोड्या तुरबुली जरी झाल्या तरी आपलं घर तरी सोडायचं आता परत घरी आलेलं आहात आपल्या घरामध्ये जे कोणी आधी गद्दार होते की त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी करतोय की तुम्ही निष्ठेला सगळे प्रामाणिक राहायचं निष्ठेने राहिल्या आणि आज सुद्धा कसं पाहिलं जे जात आहेत त्यांच्या लेखी आपल्याकडे काही नसते पण माझ्यासाठी तुम्ही सगळे जण आहात हेच मोठ आणि तुम्हाला सगळ्यांना जसं मी आपल्या जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी शिवचर्णी प्रार्थना करतो असे सगळे येत राहा मी पण तुमच्याकडे येईन आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही कोपरा असं सोडायचा नाही की जिकडे भगवा पडतलेला असतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र फक्त तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख आणि